जंगलातील भयंकर शिकारी प्राण्यांना बहुतेक लोक घाबरत असतात, यात काही शंकाच नाही. पण या प्राण्यांना जवळून पाहण्याची आवड देखील अनेकांना असते. त्यामुळे असे लोक जंगल सफारी किंवा प्राणी संग्रहालयात जाऊन त्यांना जवळून पाहण्याचा प्रयत्न करत असतात. अनेकदा लोक अशी काही चूक करतात की प्राणी त्यांच्यावर हल्ला करतात. त्यामुळे जनावरांपासून योग्य अंतर ठेवण्याचं आवाहन देखील केलं जात असतं. त्या दरम्यान सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये पर्यटक प्राणी संग्रहालयाच्या पिंजऱ्यात हात घालून सिंहाचा फोटो काढत असताना सिंह त्याच्याकडे येतो आणि पुढे जे घडतं ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की या पिंजऱ्यामध्ये एक सिंह फिरताना दिसतोय आणि दोन पर्यटक पिंजऱ्याबाहेर दिसत आहेत. त्यातील एक पिंजऱ्यात हात घालून आपल्या मोबाईलमध्ये त्या सिंहाचा फोटो कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्या सिंह त्याच्याजवळ येतो आणि पंजाने त्याचा हात पिंजऱ्यातून बाहेर काढत पुढे सरकतो. सिंहाची ही प्रतिक्रिया पाहून जणू काय पाहुण्यांना नियम पाळण्याचं आव्हानच करत आहे. त्यानं सांगितले, प्रत्येक सिंह असा माझ्यासारखा नसतोय, पुढच्या वेळेस असं काही करू नको, कारण प्रत्येकाला सिंह हा सोडत नसतो. प्रत्येक सिंह हा माझ्यासारखा नसेल, त्यामुळे इथून पुढं आपल्या जीवाशी कधीही खेळू नका. अशाच प्रकारचा हा संदेश सिंह देण्याचा प्रयत्न पर्यटकांना करताना दिसतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.